तरी पण मी चालले यांच्या भरोशावर. काय हो, आपके भरोसे. कोल्हापूरहून आले, आता परत डॉलूकडं. हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. साहेबांच्या वाढदिवसानंतर आम्ही संध्याकाळी आलो होतो इथं हनुमानजींच्या मंदिरामध्ये. छोटंसं मंदिर आहे स्टेशनला, तिथं आलो होतो. म्हटलं एखाद्या मंदिरात जावं. सकाळी जाऊन आले होते साहेब साहेब म्हणजे हनुमानजींच्याच मंदिरामध्ये. पण ह्यांना म्हटलं चला मी पण येते सोबत, मला पण जायचं आहे. आणि असंच थोडं म्हटलं गाडीवरती फेरफटका मारून येऊ दोघंजण <laughs> दोघंजण लॉंग ड्राईव्हला जाऊ चला म्हटलं. मग ते आले आणि मग आता छान असं दर्शन घेतलं. गर्दी नव्हती अजिबात. संध्याकाळची वेळ झाला होता, तर 8 वाजले होते. आणि आम्ही घरीच जेवलो बरं का. आज म्हटलं नको जेवायला बाहेर, एवढी भूक पण नव्हती. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो होत गोशाळेमध्ये. गोशाळेमध्ये साहेब आमचे त्यांचा वाढदिवस असेल ना तर पक्का जातात. कायम त्यांची ही सवय आहे की गोशाळेमध्ये ते जातातच जातात. लेट झाला होता तरी पण आम्ही मग गोशाळेत गेलो आणि छान असं भरपूर आता गायांना सगळे वगैरे, आम्हाला जायला जरा लेट झाला, 8-9 वाजले होते. त्यामुळे दूध बीत काढून छान अशा गाया आता आराम करत होत्या, त्यांना इकडे यायला जमत नव्हतं. आता नंदी वगैरे इकडे येतात बघा, त्यांनाच मग साहेबांना म्हटलं द्या आता ह्यांनाच केळी वगैरे नेली होती आम्ही. आणि भारी वाटलं गोशाळेमध्ये जाऊन. नंदूभाऊ पण भेटले आम्हाला गोशाळेमध्ये. आणि खूप छान अशी वासरं बिसरं बघा, ही झोपलेली वासरं, आम्ही जाऊन त्यांना जागवलं. त्याच्यानंतर आम्ही आलो आहोत डीमार्टमध्ये. साहेबांना बोलले मी एक मस्त शर्ट घ्या, आपली एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी येते तर घ्या म्हटलं. 19 तारखेला होती बरं का आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी, त्यामुळं त्यांना एक शर्ट घेतला मी अजून एक डीमार्टमध्ये. कसा वाटतोय. आणि घरी आल्यानंतर तुम्ही बघू शकता दिव्यामध्ये इतकं छान फूल तयार झालं होतं. चला आता ही नेक्स्ट डेची क्लिप आहे. ही सगळे छोट्या छोट्या ह्या ज्या बरण्या आहेत, ह्या मसाल्याच्या बरण्या आहेत माझ्या, ह्या सगळ्या घासून ठेवलेत मी. बरण्या चांगल्या आहेत पण झाकणं खराब झाले. तर त्या झाकणांचं काय करायचं मला समजेना झालं आहे. अशी झाकणं मिळतात का हो, म्हणजे वेगळी अशी विकत, काय माहिती. बघ सर्च करायला लागेल थोडंसं कुठल्या तरी आपल्या ॲमेझॉनवरती वगैरे बघायला लागेल. आणि पण झाकणं की नाही तशी खराब झाली, खूप वर्षापूर्वीपासूनच्या ह्या बरण्या आहेत माझ्याकडं. आणि आज मी बनवणार आहे अंबाड्याची भाजी बरं का. अंबाड्याची भाजी आणून ठेवली होती, माझ्या लक्षातच नाही. आणि ह्याच्यामध्ये की नाही आमच्याकडं अख्खा मसूर किंवा काळे वाटाणे जे असतात ना ते घालून बनवतात, त्यामुळं की नाही माझ्या ते लक्षातच आलेलं नाही आहे. ते वाटाणे नाही आहेत किंवा मसूर पण नाही आहे. मग ना ते आणते आणते विकत असं ते राहिलं. डीमार्टला गेलो तरी पण त्याच्यात पण आणलं नाही मी, माझ्या लक्षातच नाही आलं नाही ते. आणि की नाही आता काय करावं म्हटलं, आज आज बनवूनच टाकावी. साहेबांनी मला काल आठवण करून दिली, अगं कधीपासून म्हणतेस अंबाडीची भाजी माझ्या आवडीची आणली आहेस आणि अजून केलेली नाहीस. म्हटलं या वखर फ्रीजमध्ये तशीच आहे, लक्षातच नाही.
मग घेतली करायला. आणि नुसतं अशी पानं पानं काढून ठेवायची बरं का. तुम्ही जर ही आणून तशीच ठेवला ना भाजी तर ती अशी काहीतरी सांबट टाईप होते. त्यामुळे नेहमी पानं काढून अशी ठेवली ना की बरं पडतंय. तर पानं की नाही अशी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत मी. एक दोन पाण्याने स्वच्छ धुतली की म्हणजे बरं पडतंय. आणि डाळ संपलेली मसूरची, आता आज मी नाही नाईलाज आहे माझ्याकडे, त्यामुळे मी ह्या भाजीमध्ये मसूरची डाळ करून करणार आहे. ॲक्च्युली भाजी जी कशी करायची ही मी पहिल्यांदा माझ्या सासरी शिकले बरं का, म्हणजे आमच्या सासूबाईंच्याकडून शिकले. मला माहीतच नव्हतं ही भाजी कशी असते किंवा कशी लागते ते पण माहीत नव्हतं अंबाडीची भाजी. आणि आमच्या की नाही आईकडे एकदा त्यांनी दिलेली अशी आमच्या आत्यांनी, तर की नाही <laughs> आमच्या आईने वगैरे की नाही अशीच कापून की नाही आमटीमध्ये घातली आणि नंतर बघतात तर आमटी की नाही अशी आंबट आंबट झाली होती. त्यांना आमच्या गावाकडं बस पण माहीत नव्हती मला हे लग्नाआधी अजिबात मला ही भाजी कशी करायची तिची टेस्ट वगैरे अजिबात माहीत नव्हती. पण आमच्या सासूबाईंनी जसं करतात ना त्यात सेम तसंच मी करणार आहे, त्यांची सेम recipe आहे ही. आणि ह्या बरण्या आहेत ना ह्या सगळ्या ठेवून दिलेल्या आहेत. मला किचन क्लिनिंग करायचं आहे. किचन म्हणजे हे ज्या ट्रॉल्या ज्या असतात ना त्या नेहमी मी साफ करत असते बरं का. म्हणजे ज्या जेव्हा आपण वेळ मिळतो ना तेव्हा मी त्यामध्ये अशा पुसून घेत असते, पण की डीप क्लिनिंग मला थोडीशी करायची आहे. चला तर मंडळी मस्त असा ब्रेकफास्ट करूया. तर आज माझ्याकडं चाट आहे बरं का. ब्रेकफास्टमध्ये असे हे जे मूग मटकी असते ना ती भिजत घालून असं मोड काढलेली मी त्याला. असं मी काही वेगळं त्याला जाळीमध्ये कपड्यामध्ये बांधून वगैरे अजिबात ठेवत नाही बरं का. असं धुते स्वच्छ, एक दिवस भिजवते आणि पाणी काढून असं कॅबिनेटमध्ये, किचन कॅबिनेटमध्ये ठेवून देते. सगळीकडे आपलं कांदा, टोमॅटो, काकडी वगैरे असं करून ठेवलेलं आहे. तर मी हे असं का करते बरं का, शिजवून का करायला लागले, कच्चे का खात नाही? तर काय कधी कधी काय होते, खायला पचत नाही काही लोकांना, त्यामुळे थोडंसं हलकंसंच परतून घ्यायचं तेलामध्ये, त्यामुळे ते पचायला जे आपले स्प्राउट्स असतात ना ते पचायला हलके जातात. घालूया. त्याच्यानंतर घातलेला आहे कढीपत्ता, थोडासा हिंग आणि मिरच्या घालायच्या. तुम्हाला जर बारीक करून घालायच्या असेल तर बारीक घालू शकता किंवा अख्ख्या पण टाकू शकता, जरा अशा तोड बारीक करून, म्हणजे दोन तुकडे करून. जरासं तेल घातलेलं आहे मी. तर आपण याच्यामध्ये स्प्राऊट परतून घेऊया, जितके पाहिजे तेवढे परतून घ्यायचे. हळद पण घालते अगदी जराशी, आपल्याला काही जास्त परतायचं नाही, अगदीच जरा. जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ॲक्च्युली असं करायचं नसते बरं का. असं केल्यानं काय होते माहिती आहे का, जे स्प्राउट्समध्ये जो जिवंतपणा असतो ना तो कमी होतो. पण काही लोकांना असेच खाल्लेले पचत नाहीत, कच्चे खाल्लेले, त्यामुळे असं थोडंसं परतून घ्यायचं, जास्त शिजवायचं नाही याला, अगदीच परतून घ्यायचं जरासं. आता मीठ टाकूया आपण याच्यामध्ये, थोडीशी आमचूर पावडर आणि मीठ. चाट मसाला असेल तुमच्याकडे तो पण टाकला तरी चालेल, नसेल तर लिंबू टाकला तरी चालेल. तर आपण गॅस बंद करूया, परतून घेऊया. आणि गॅस मी बंद केलेला आहे. झाला, एवढंच परतायचं, ह्याला काही जास्त परतायचं नाही. आता 2 मिनटं हे गार होऊ देऊया. आता आपण याच्यामध्ये सगळ्या जे भाज्या कापून घेतल्या, टोमॅटो, कांदा, काकडी, हे सगळं घालूया. कोथिंबीर आणि हा लिंबू आहे, थोडासा लिंबू पण घालायचा, म्हणजे चटपटीत होतं. अगदीच थोडंसं लाल तिखट, आपण मिरची घातलेलीच आहे, मिरची काढून टाकता येते म्हणून मोठी घातले. आणि लिंबू. तर मस्त स्प्राउटचा आपल्याला तयार झालेला आहे. त्याला तुम्ही सलाद म्हणा, चाट, sprout chat पण तुम्ही म्हणू शकता. आणि हेल्दी आहे सकाळी खाण्यासाठी. निमित्तानं मुलं खातात, आमचे साहेब खातील. <laughs> रेडी झालेले आहे, आता आपण सर्व करूया. तरी डाळिंबाचे दाणे तुमच्याकडे असतील तरी घालू शकता. आणि थोडंसं आपण याच्यामध्ये घालणार आहोत फरसाण, शेव असेल तर शेव, जे काही तुमच्याकडे असेल ते आवडत असेल तर घाला. आता थोडीशी कोथिंबीर, दिसतंय ना मस्त रंगीत रंगीत. चला आता सर्व करूया. नुसतंच खाऊता काय सांगताय पण <laughs> कसं झालंय ते.
चांगलं आहे.
ते तुम्हाला ते कच्चं आवडत नाही ना, म्हणून मी भाजून केलं. काहीतरी वेगळा नाश्ता ना. तर मंडळी, मी माझ्यासाठी एक साडी मागवलेली आहे. तर इथे मी ओपनिंगचा व्हिडिओ बनवते आहे. व्हिडिओ ओपनिंग करण्याचा जो व्हिडिओ असतो ना, तो कंपल्सरी असतो काही ठिकाणी, त्यामुळे मी इथं बनवते आहे. तर म्हटलं तुमच्याशी पण हा व्हिडिओ शेअर करावा, त्यामुळे मी इथं तुमच्याशी शेअर करते आहे. ही साडी मागवली बघा मी. ही साडी आहे 1050ला आणि रेड कलरची आहे. याच्यामध्ये पिंक कलर पण होता, पण पिंक कलर घेतलेला नाही, मी रेड कलर घेतला आहे. आणि तुम्ही बघू शकता साडी कशी आहे. मला तर आवडली आहे साडी, तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. आणि ब्लाऊज पण असा डिझाईनवाला आहे, ब्रॉकेटचा आहे आणि हा नेस्ता पदर आहे त्याचा. आणि ह्या बाकी ऑल ओव्हर असं त्याच्यावरती डिझाईन आहे. याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स आहेत आणि ह्याला छोटंसं की नाही समोसा पट्टी पण आहे बॉर्डरला आणि हा आहे त्याचा पदर.
तर ही साडी तुम्हाला नक्की कशी वाटली सांगा. तर चला आता आपण बनवूया केळ्याचे काप. केळी आणून ठेवली होती, कच्च्या केळ्याची भाजी सगळ्यांसाठी छान आहे, बेस्ट आहे. आणि जे नॉनव्हेज खाऊ शकत नाहीत किंवा खात नाही ज्यांना, त्यांच्यासाठी तर भारीच आहे, अगदी टेस्टी लागते एकदम. असं काहीतरी वेगळं थोडंसं आपल्याला असं बाजूला साईड डिश म्हणून आपण असं बनवू शकतो कच्च्या केळ्याचे काप. आणि मी इकडं कापून घेते आहे केळी. तर की नाही बरेच दिवस झाले संपत आली, मी एकदा मध्ये केली होती पण तुम्हाला नव्हतं शेअर केलेलं. बरंच काही का करते बरं का कधी कधी मी पण, की नाही कधी कधी शूटिंगचा असा मूडच नसते. कच्च्या केळ्याचे काप मी कसे करते तर तुम्हाला हे दाखवते आहे मी. कारण बरेच जण की नाही ही कच्ची जी केळी असतात ना ही अशीच फ्राय करतात, असे कट करतात. मी जसं काढलं तसं सालं काढून असे त्याचे छोटे छोटे असे पातळ काप करून ते डायरेक्ट की नाही लोकं बरेच जण बघितले मी तसंच ते फ्राय करतात. पण ते मला तसं आवडत नाही, कारण की तेल बरंच लागतं मग त्याला ते फ्राय करायला, कारण आतमधून शिजली जात नाहीत केळी. आणि तुम्ही जर हे असं माझ्यासारखं मी दाखवते ना, असं थोडंसं वरची साल काढायची आणि त्याची अशी पातळ काप करून घ्यायची आणि त्याच्या हळद आणि थोडंसं हळद आणि किंचितचं मीठ टाकून त्याला एक उकळी काढून घ्यायचं. असं जर तुम्ही केलात ना फ्राय करताना की नाही आपल्याला जास्त वेळ पण लागत नाही आणि ती इतकी छान लागतात ना, चविष्ट लागतात. कधी पण तुम्ही असं करून बघा. आता मी ह्याला एकच उकळी काढून घेणार आहे, जास्त वेळ शिजवायचं नाही. जास्त शिजवलं की मग ती कुचकरतात केळी, त्याच्यामुळे फक्त अशी एकच उकळी काढून घ्यायचं आणि असं पटकन आपण आता काढून घेणार आहोत आणि ह्याला मग नंतर मसाले लावणार आहे. असं केल्याने की नाही खरंच सांगते अजिबात तेल लागत नाही जास्त फ्राय पण करायला आणि चविष्ट लागतात. तुम्ही असं पण खाऊ शकता, हे तुम्ही जे उकडलेलं आहे ना आता मी हे पण तुम्ही खाऊ शकता. डायबिटीससाठी तर खूपच छान आहे. आणि हे जे पाणी उरलं होतं ना हे चांगलंच आहे. म्हटलं आता दुसरं पाणी कशाला उकळवायचं, आंबाड्याची भाजी मला अशी वाफवून घ्यायची आहे, म्हणजे उकळून घ्यायची ही आंबाडीची भाजी. एक दोन पाण्याने चांगली धुवायला लागते बरं का, म्हणजे आपण असं उकळत्या पाण्यामध्ये घालायची ती आणि चांगली अशी शिजवून घ्यायची आणि नंतर ते काढून आपल्याला चांगली पिळून वगैरे घ्यायला लागते. मग ह्या हळदीचं आणि मिठाचं जे पाणी होतं ना केळी उकडलेलं त्याच्यातच घातलं मी. म्हटलं दुसरं पाणी घालून कशाला परत उकळवत बसायचं, शॉर्टकट केला मी. चला आता मसाले लावून घेऊया आपण पटकन, कारण की मला असं तयारी करून ठेवली असली की मग पटकन भाकरी स्वयंपाक सगळं करायला बरं पडतंय. त्याच्यामुळं म्हटलं आता हे आता केळी उकडून तर झालेले आहे, तर त्याच्यामध्ये मी तिखट, मीठ, हळद तर आपण ऑलरेडी घातलेली, थोडेसं चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालू शकता तुम्ही, तुमच्याकडं नसेल तर तुम्ही आंबट काही पण घाला, लिंबू पण घातला तरी चालेल. मी याच्यामध्ये थोडासा चाट मसाला, थोडंसं आमचूर पावडर असं सगळं घातलेलं आहे. आणि आता मसाला लावून आता एक 5 मिनटं ह्याला बाजूला ठेवून देणार आहे आणि मग तळून घेणार आहे. छान लागतं एकदम मस्त असं काहीतरी फिश फ्राय केल्यासारखं. <laughs> फिशचं नाव घ्यायला काही गरज नव्हती, पण फिश फ्रायसारखं लागतं, चव त्याची चांगली लागते. तर हे माझं मसाला लावून होईस्तोवर इकडं आंबाडीची भाजी पण उखळलेली आहे. आता एक अशी म्हणजे थोडंसं असं नळाचं पाणी घालून मी धुवून घेते थोडीशी, त्याचा आंबटपणा जरा कमी होतो. एक एक भाज्या की नाही खूपच आंबट असतात, ही जरा जास्त आंबट होती, त्याच्यामुळे मी थोडंसं याच्यावरती पाणी वरून सोडलेलं आहे. असं केल्याने काय होते, त्याची जी शिजायची प्रोसेस असते ना ती बंद पण होते आणि मग भाजीने थोडंसं आंबटपणा पण त्याचा कमी होतो. त्याच्यामुळं आता मी की नाही ह्याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेणार आहे. तर तुमच्याकडे ही अंबाडीची भाजी कशी करतात नक्की शेअर करा मला. तर ह्याच्यामध्ये घातलेला आहे मी थोडंसं हळद, थोडासा हिंग, शेंगदाण्याचा कूट. ॲक्च्युली शेंगदाणे घालतात अख्खेवाले, पण माझ्याकडे अख्खेवाले शेंगदाणे भाजलेले नव्हते, मग कुठं आता भाजत बसा म्हणून मी जो माझ्याकडे थोडंसं जाडा भरडा होता ना तोच कूट घातलेला आहे. याच्यामध्ये तांदळाची कणी घालतात, तर मी तांदळाची कणी आता कधी शिजवायची म्हणून भात शिजवून घेतला होता तो घातला आहे. आणि अगदी बोटचिपी ही डाळ शिजवून घेतलेली आहे मसूरची. मसुरा घालतात अख्ख्या मसुरा, पण मसुरा नव्हत्या त्यामुळे मी डाळ अशी बोटचिपी शिजवून घेतले. ज्या लाल तिखट घातले आणि अख्खा लसूण पण आमच्या सासूबाई ह्याच्यामध्ये घालतात बरं का ह्या भाजीमध्ये. म्हणजे लसणाची फोडणी तर घालतात, पण वेगळा असा लसूण पण त्या वरून असं म्हणजे कच्चा लसूण जो असतो ना सोललेला तो आपण असाच टाकतो. गावाकडे तो लालवाला लसूण मिळतो बघा, तो घालतात त्या, त्यामुळे त्याची टेस्ट अजून भारी लागते. तर त्याला फोडणी घालायचं, थोडंसं तेल की नाही ह्या भाजीला जास्त घालायचं. तर आपलं मी इकडं जिरं घातलेलं आहे आणि आता हा लसूण ठेचलेला घातला आहे, खूप सारा लसूण घातला आहे. आणि ही भाजी आपण ह्याच्यामध्ये घालून परतून घेणार आहोत. जास्त काही या भाजीला असं म्हणजे परतायला लागत नाही, कारण सगळं शिजलेलंच आहे ऑलरेडी, त्यामुळे काही शिजवायची गरज नाही जास्त. त्यामुळे काही जण मिरचीत पण करतात, मी असं ऐकलं आहे, पण मी मिरचीत कधी केलेली नाही. पण लाल तिखटात त्याची भाजी चांगली लागते. आणि मंडळी ही भाजी तुमच्याकडं कशी करता, तुम्ही कशी करताय, तुमची पद्धत नक्की माझ्याशी शेअर करा बरं का, काही वेगळं असेल तर. आता इकडे मी थोडासा रवा टाकून घेतलेला आहे आणि सगळं मिक्स करून घेणार आहे. कुठं हे छोटं एवढंसं तर आहे, आणि आता रवा वेगळा करा आणि त्याच्यात बुडवत बसा, त्याच्यापेक्षा मी काय केलं एकत्रच थोडासा असा रवा टाकून घेतला वरून असा स्प्रिंकल करून, आणि मग ते सगळं असं मिक्स केलं आणि आता फ्राय करून घेते. बघा एवढं थोड्याशाच तेलामध्ये की नाही भरपूर सारे काप असे फ्राय होतात. हा माझा खूप जुना तवा आहे, ॲल्युमिनियमचा आहे बरं का हा तवा. हा जो तवा आहे चपातीचा तवा, आता पातळ झाला आहे थोडा सतत सतत वापरून वापरून, त्यामुळं आता फक्त कधीतरी चपात्या तर करायचं खूपच कमी केलेलं आहे मी, खूप म्हणजे खूप चपात्या करायचं खूपच कमी केलं आहे, कारण की मी खात नाही चपाती, त्याच्यामुळे की नाही माझ्यासाठी भाकरी, मग त्यांच्यासाठी कुठं वेगळं, आम्ही दोघंच असतो असं पण. मग घरी असले किंवा सकाळची नाईट वगैरे ड्युटी असते तर मग मी त्यांना भाकरीच देते. आणि इकडं आता काप करून तयारी करून घेतलेली आहे. आणि की त्याच्यानंतर मस्त आम्ही जेवलो. अंबाडीची भाजी तुम्हाला दाखवलीच कशी तयार केली होती मी. आणि असं परतून घेतलेला जास्त काही वेळ लागत नाही, एका बाजूनं पण 2-3 मिनटं परतलं आणि दुसऱ्या बाजूनं 2-3 मिनटं पडलं की 10 मिनटं पण लागत नाही. 10 मिनटाच्या आत ही मस्त अशी कापं तयार होतात. आणि मग आम्ही जेवलो. त्याच्यानंतर इतका कंटाळा आला ना काय करायचा, मग की नाही पसारा पण पडलेला सगळा तसाच, मग ते सगळा ठेवला तसाच आणि मस्त झोपून गेले बरं का मी. ह्याच्यानंतर मी काहीच शूट घेतलं नाही, मला इतका कंटाळा आलेला, नंतर थकूनच गेले मी. जेवले आणि मस्त अशी झोप लागली दुपारी.
गुड इव्हनिंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी. वाजलेले आहेत 8:30 आणि मी कशाला तयार झालेली आहे पुण्याला जायला.
तर डॉलूचा आमच्या आहे उद्या विद्याव्रत, त्यांचा 8वीच्या वर्गाचं विद्याव्रतचा मोठा कार्यक्रम असतो त्यांच्या शाळेमध्ये. आणि जायचं आधी ठरलं नव्हतं बरं का, म्हणजे दिवसभर बघा मी काहीच केलेलं नाही आहे. साहेबांनी ठरवलं, त्यांचे पण ऑफिस आहे उद्या सकाळ, उद्या संध्याकाळी नाईट आहे. आणि मग त्यांनी ठरवलं की मी जाऊन येतो आणि असं बरोबर नाही होत आणि पेरेंट्स पाहिजेतच, एक तरी कोणतरी पाहिजे. मग मी नाही जायचं ठरलेलं. आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी मी विचार केला, अरे तुम्ही जाताय तर मग मी पण येते. आणि की नाही आधी नाहीच बोलले मी, पण तिचा सरांनी काय मेसेज केलेला की 2 दिवस तुझी तब्येत बरी नव्हती आणि आज बरी आहे. हे तर ऐकल्यावर मग माझं काय म्हणतात ना ते खालवर झाला जीव आणि असं वाटतं आता जावं. पण तिला आम्ही विचारलं की मेसेज करून सरांना बरी आहे का, तर आहे आता बरी आहे म्हणे. आणि उद्या त्यांचा कार्यक्रम आहे आणि तिला माहीत नाही आहे की फक्त बाबा येणार आहे तेवढंच माहिती आहे तिला, मी येणार आहे माहीत नाही आहे. आणि माझं पण अचानक ठरवलं आहे. तर चला मंडळी जाऊया. आता 8:30 वाजले, पण आम्ही थोड्या वेळाने जाणार आहे. कुठलंच रिझर्वेशन नाही आहे आमचं, काहीच नाही. इथून आम्ही जी मेल मिळेल आम्हाला, आता जी गाडी मिळेल त्या गाडीने जाणार आहे पुण्याला. आणि पुणे स्टेशनला जाऊन मग स्टेशनला राहायची पण सोय असते, मग तिथं बघू जाऊन काय राहायचं काय. कारण सकाळी आम्हाला 9 वाजता शाळेत पोचायचं आहे आणि ते कसं इथून शक्य नाही, सकाळच्या गाडीने जाऊन की नाही शाळेत 9 वाजता पोचणं शक्यच नाही. त्यामुळं मी आता रात्री चाललेलो आहोत. पटकन आवरलं, वरण भात केला आणि दुपारी आंबाड्याची भाजी वगैरे केलेली तुम्हाला दाखवले. त्याच्यानंतर मी काहीच केलं नाही, थोडंसं असंच टंगळमंगळ चाललेलं, थोडं पॅकिंग केलं तिचं काय द्यायचं वगैरे तिला ते सगळं. आणि काहीच ठरलं नव्हते जायचं वगैरे, पण आता ठरवलं आहे तर म्हटलं चला जाऊया आणि मग तुम्हाला पण सांगूया, चला तुम्ही पण आमच्यासोबत पुण्याला. साहेबांना आमच्या शोधाने मी कुठं गेले, <laughs> तिकडच्या रूममध्ये गेलेले. आजकाल ब्लॉगमध्ये माझ्या येत नाहीत, <laughs> दिसत नाही तुम्ही अहो व्लॉगमध्ये. तर मला तर एवढी दगदग सहन होत नाही <laughs> माझ्याकडून, तरी पण मी चालले यांच्या भरोशावर. काय हो आपके भरोसे सांभाळून आणतो म्हटलं येते बघा. काय एवढा लवकर थांबावं जरा.
चल निघूया चल. काय महालक्ष्मी येते का बघूया की.
होय, महालक्ष्मीने लय लवकर पोचतो पुण्यात. आणि आता कोल्हापूरहून आले, आता परत डॉलूकडं <laughs> पोरांच्यासाठी. आणि पोरांच्याकडे गेलं तर बरं पण वाटते मला असं पण. जाणं रिझर्वेशन असेल तर वेगळी गोष्ट, आता बसून जायला लागते, जे सीट मिळाली तर बरं. काय बघू, मिळतील भरपूर गाड्या आहेत आता ना हो, भरपूर आहेत ना आता गाड्या, खूप आहेत. संध्याकाळी तर रात्री पोचतात, त्यामुळं भरपूर गाड्या आहेत, तर मिळेल जागा, बघू काय होते, जे होईल ते होईल. <laughs>
ती गोळी मेडिकलमध्ये घ्यायची काय का?
माझी होय.
हां.
कुठला घेताय पण? हा मोहरीचा आहे, हा घेताय. जाई जुईचा नाही वाटतं ना. कसं देताय ताई, कसं देते?
50 का एक है, 100 का।
कल तक रहेगा क्या, सुबह तक?
लो ना. पुन्हा स्टेशनला आलेलो आहोत आम्ही. जरा पिशवीत घाला गजरा हा. आली गाडी. रिकामी आहे, गर्दी नाही आहे. गाडी लागलेली आहे महालक्ष्मी. कल्याणला आलोय आम्ही. खूप पुढे जायला लागणार आहे.
सुपरफास्टचं तिकीट काढलं होतं मी, पण साहेबांना आमच्या काय ह्याच गाडीत बसायचं आहे. महालक्ष्मी आहे ही आणि बघू शकताय तुम्ही किती गर्दी आहे या गाडीला, अजिबात जागा नाही. आता काय करणार, थोडी पुढे गेल्यानंतर जागा मिळाली आम्हाला. तर भेटूया म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्ये पुण्याला. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.